बघा, हा एक प्रश्न आहे प्रयोगावरचा आहे, आपल्या शिष्यवृत्ती इयत्ता 8वीच्या पेपरातील प्रश्न आहे. हा प्रश्न तसा सोपा आहे, परंतु मला असं वाटलं की याच्यामध्ये कॉन्सेप्ट सुद्धा क्लिअर करणं महत्वाचं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न घेतलेला आहे. बघा, आता याच्यामध्ये प्रयोग विचारलेले आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला प्रयोग म्हणजे थोडक्यात काय असते ते सांगून देतो. त्याच्यानंतर मी जेव्हा याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार तेव्हा खूप डिटेलमध्ये तुम्हाला त्याचं जे आहे सविस्तरपणे माहिती सांगतो मी तुम्हाला. सध्याचा प्रयोग म्हणजे काय ते लक्षात घ्या. बघा, कुठलंही वाक्य जे आहे हे कशा पद्धतीने तयार होत असते, त्याच्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद असते, परंतु ते आपण कसे घेत नाही, कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार क्रियापद ठरलेलं असते. म्हणजे आपण समजा वाक्यामध्ये राम हा शब्द कर्ता असेल तर रामनुसार आपण समजा क्रियापद आहे बसतो तर बसतोच म्हणणार, बसते म्हणणार नाही. किंवा कर्म जे आहे आंबा, ठीक आहे, रामाने आंब्यास खाल्ले या पद्धतीने आपण म्हणतो. तर हे जे वाक्यामध्ये कर्ता आणि कर्मानुसार क्रियापदाची जी रचना आलेली असते तिघांची मिळून जेही वाक्याची रचना बनते त्याला आपण प्रयोग म्हणतो. पेपरामध्ये तुम्हाला हे प्रयोग असे विचारले जात असतात. मुख्य तीन प्रयोग आहे, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग, आणि एक संकर प्रयोग सुद्धा असतो, तो वेगळा प्रकार असतो. सध्या इयत्ता 8वीच्या हिशोबाने हे वाक्य आपल्याला बघायचं आहे, नंतर आपण डिटेलमध्ये बघूया. बघा, प्रयोग ओळखा म्हणते वाक्य, खेळाडू मैदानावर रांगेत बसले. बरं, आता प्रयोग ओळखण्यासाठी सर्वात पहिले काय ओळखायचं, क्रियापद ओळखायचं. मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे, वाक्यातील सर्वात महत्वाचा कुठला शब्द असेल तर तो काय असतो, क्रियापद असतो. तर कुठल्याही वाक्यामध्ये तुम्हाला पहिले क्रियापद ओळखावंच लागते, मग त्या वाक्यामध्ये तुम्हाला व्याकरण विषयक, कार्यात्मक व्याकरण विषयक कुठलाही प्रश्न असो, पहिले क्रियापद ओळखायचं. तुम्हाला काय म्हटलं होतं मी की वाक्यातील सर्वात महत्वाचा शब्द आणि प्रथम उपस्थित संघटक काय असतो, क्रियापद आणि कर्ता असतो. तर पहिले काय ओळखायचं, क्रियापद ओळखायचं. प्रयोगामध्ये तुम्हाला दरवेळेस पहिले क्रियापद ओळखावं लागत असते, लक्षात ठेवा. बरं, ज्यातून क्रिया व्यक्त होते, जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो असा शब्द आपला काय असतो, क्रियापद असतो. तर याच्यामध्ये आपण खेळाडू मैदानावर रांगेत बसले, याच्यामध्ये क्रियापद जे आहे कुठला आहे, मग फक्त बसले एवढा शब्द आहे. सो या वाक्यामध्ये बसले हा जो शब्द असेल हा काय असेल आपला क्रियापद. मग पहिले काय करायचं, दरवेळेसच क्रियापद हे ओळखून घ्यायचं. ठीक आहे, आता हे आपलं काय झालं, क्रियापद. मग त्याचा काय ओळखायचा, धातू. तर बसलेचा धातू काय, तर धातूमध्ये तुम्हाला म्हटलं होतं मी प्रत्ययरहित मूळ जो क्रियावाचक शब्द असतो ज्याच्यातून आज्ञा व्यक्त केली जाते, ठीक आहे, त्याला आपण धातू म्हणत असतो. बसलेचा धातू आज्ञा द्या बस, बसल्याचा धातू काय तो बस. मग त्याला नारा, नारी, नारे यापैकी प्रत्यय लावून कोण किंवा काय असा प्रश्न केला तर तुम्हाला कर्ता सापडतो. सो बस असा धातू होतो. सो बसणारा कोण, बसणारे कोण, तर बसणारे कोण आहे, खेळाडू. म्हणून खेळाडू हा शब्द या वाक्यामध्ये काय होईल रे, मग हा काय होणार, कर्ता. कर्ता हा आपला अनेक वचनी आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये कसं असते प्रयोगामध्ये जर का कर्त्याला प्रत्यय नसेल म्हणजे सला ते सला नाते वगैरे यापैकी प्रत्यय नसेल तर 100% तो कर्तरी प्रयोग असतो. याच्यामध्ये खेळाडू हा मूळ शब्दच आहे, याला ने वगैरे काही लागून नाही, असं वगैरे काही लागून नाही, म्हणजे 100% हा काय असेल, कर्तरी प्रयोग. आता त्यांनी असं विचारलं होतं की उपप्रकार असेल म्हणजे सकर्मक कर्तरी आहे, अकर्मक कर्तरी आहे, कुठल्या प्रकारचा प्रयोग आहे ते सगळं विचारलंय. त्याच्यामध्ये एक आपलं कन्फर्म झालं, लक्षात ठेवाल, जेव्हाही कर्त्याला काय नसतो, प्रत्यय नसतो, तेव्हा तो 100% कुठला प्रयोग असतो, कर्तरी प्रयोग असतो. हे तर आपलं 100% ठरलं की हे जे वाक्य दिलेलं आहे, ठीक आहे, ह्याचा प्रयोग हा आपल्याला कुठला सांगायचा आहे, कर्तरी प्रयोग. आता फक्त आपलं बाकी असं आहे की आपल्याला याच्यामध्ये सांगायचं आहे की हा सकर्मक कर्तरी आहे की अकर्मक कर्तरी आहे, आणि त्यासाठीच मी हे वाक्य घेतलेलं आहे. बघा, आता काही जणांना काय वाटते, काही जणांना असं वाटते की जसं कर्माची व्याख्या कशी केली जाते, कर्म कसं ओळखतो आपण, की ती क्रिया म्हणजे क्रियापदामध्ये दिलेली क्रिया किंवा कर्त्याद्वारे जी क्रिया होत आहे ती क्रिया कोणावर घडते असा प्रश्न केला की जनरली आपल्याला कर्म भेटते. या वाक्यात थोडंसं वेगळं आहे, या वाक्यात तसं घडत नाही. जसं आपण म्हटलं राम आंबा खातो तर खाण्याची क्रिया आंब्यावर झाली बरोबर, तर बरोबर आपल्याला आंबा हा कर्म भेटते. याच्यात आपल्याला कसं वाटते, खेळाडू मैदानावर बसले आपल्याला असं वाटते बसण्याची क्रिया मैदानावर झाली, तर तुम्हाला असं वाटत असेल तर ते चूक आहे भाऊ. का? कारण लक्षात ठेवा, हा कोठेच उत्तर येते, कोठे बसले तर उत्तर काय येते मैदानावर. तुम्हाला सांगितलं होतं मी, कोठेचे उत्तर येणारे शब्द हे जातीने काय असतात, क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण कधीच कर्म किंवा कर्ता नसतात. कर्ता किंवा कर्माच्या जागी येणारा शब्द हा जातीने नेहमी काय असतो, एक तर नाम असतो किंवा सर्वनाम असतो, लक्षात ठेवा. किंवा समजा अन्य जातीचा शब्द कर्ता किंवा कर्माच्या जागी येत असेल तर मग त्याची जात तरी बदलून जाते, एक तर तो कर्ता बनतो किंवा कर्म बनत असते. तर इथे हा जो शब्द आहे हा कोणाच उत्तर येतो, कोठेच उत्तर येतो, कोठेच उत्तर येतो. म्हणजे हा काय झाला आपला, हा काय झाला आपला स्थलवाचक. काय झाला, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. आणि तुम्हाला काय म्हटलं मी की क्रियाविशेषण अव्यय कधीच काय नसतात, कर्ता किंवा कर्म नसतात. कर्त्याच्या जागी नाम किंवा सर्वनाम लागत असते, कर्माच्या जागी सुद्धा नाम किंवा सर्वनाम लागत असते. बरं, तसंही मी तुम्हाला कर्म कसे ओळखावे याच्याबद्दलचा व्हिडिओ मी अगोदरच आपल्या युट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याच्या आधारे जाऊया आपण. काय म्हटलं होतं मी तुम्हाला, कर्त्याला काय लावायचा, ने लावायचा, क्रियापद भूतकाळी करून बघायचं. चला आपण प्रोसेस फॉलो करू इथं. आपला कर्ता कुठला आहे, खेळाडू. तर मी काय म्हटलं होतं तुम्हाला, जेव्हा तुम्हाला काय ओळखायचं असते, कर्म ओळखायचं असते, तर कर्त्याला काय लावायचं, ने. तर मी खेळाडू ने केलं इथं, मधातल्या शब्दाला काहीच करायचं नाही, ते शब्द काय करायचे जसेच्या तसेच राहू द्यायचे. काय म्हटलं मग, खेळाडूने मैदानावर, मधातल्या शब्दांना काहीच करायचं नाही भाऊ, हे ठेवलं मी रांगेत जसं आहे तसं. आणि इथं बसली हा अगोदरच तर भूतकाळी आहे, त्याला अजून भूतकाळी करायची गरज आहे का, नाही. म्हणजे वाक्य कसं होणार, खेळाडूने मैदानावर रांगेत बसले, रचना जुळली काय, ही रचना जुळली नाही. याचा अर्थ याच्यामध्ये काही नाही आहे, हे जे उरलेले शब्द आहे हे काही नाही, आपले कर्म नाही. म्हणून हा काय असणार, अकर्मक कर्तरी प्रयोग. म्हणून याचा प्रयोग कुठला असेल, अकर्मक कर्तरी प्रयोग, लक्षात ठेवा. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे त्या वाक्याचा प्रयोग सहजपणे ओळखता येईल. मी जे तुम्हाला सांगितलं होतं कर्म कसं ओळखायचं ते ट्रिक इथं येते की नाही कामी, बरोबर आहे. आणि तसं पण लक्षात ठेवा, त्याची जात जर का वेगळी असेल तर म्हणजे क्रियाविशेषण वय वगैरे असेल तर ते कर्म नसणारच. आता फक्त तुम्हाला वाटणार की मैदान तर नाम आहे, बरोबर आहे, फक्त याच्यामधील तुम्ही एवढा शब्द लक्षात घेतला, कुठला, मैदान. तर मैदान नो डाऊट काय जातीनं नाम आहे, पण त्यांनी मैदान म्हटलं की मैदानावर म्हटलं तर मैदानावर म्हटलं ना, हे कुठेच उत्तर येते. म्हणून हा काय आपला क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण अव्यय कधीच काय नसते, म्हणजे तो कर्म किंवा कर्ता नसतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने याचा प्रयोग कोणता आला मग, अकर्मक कर्तरी प्रयोग. बघा, काही अकर्मक क्रियापद मी मागे तुम्हाला सांगितली होती, पुन्हा एक वेळेस सांगतो, आता विषय निघाला आहे तर. बघा, दिसतो, शोभतो आणि समजा आहे हे एकमेव क्रियापद असन वाक्यातील, म्हणजे आपण म्हटलं राम हुशार मुलगा आहे, आहे यांना स्थिती व्यक्त केली, त्याच्यामध्ये काही नसन, कर्म नसेल, लक्षात ठेवा. त्यानंतर धावतो टाईप क्रियापद, तो धावतो, तो चालतो असे क्रियापद. तो बसला, तो खुर्चीवर बसला, याच्यामध्ये कर्म नाही. तुम्हाला वाटेल की तो खुर्चीवर बसला, बसण्याची क्रिया खुर्चीवर झाली, नाही, कर्त्याची क्रिया स्वतः कर्त्यापासून सुरू होत आहे आणि कर्त्यापाशीच थांबत आहे. तो खुर्चीवर बसला याचा अर्थ खुर्चीवर कोठेच तो उत्तर येत आहे, म्हणजे तो कर्म असणार नाही, लक्षात ठेवाल. तर हे असं वाक्य जे आहे हे शिष्यवृत्ती पेपरामधलं वाक्य आहे बरं, असं स्पर्धा परीक्षेमधलं नाही. स्पर्धा परीक्षेमधलं वाक्य सुद्धा असंच असते. उलट शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे आहे विद्यार्थ्यांच्या वयाच्या मानानं स्पर्धा परीक्षेपेक्षा थोडे कठीण वाक्य येत असतात, म्हणून याची चांगली तयारी असणं आणि कॉन्सेप्ट क्लिअर असणं आवश्यक आहे. हा प्रश्न मी याकरता घेतला की याच्यामधून तुम्हाला थोडंसं मला कॉन्सेप्ट क्लिअर करून द्यायचे होते. अदरवाईज मी कंटिन्यू आपल्या मी जे पेपर सिरीज एक्सप्लेनेशनची सिरीज सुरू केलेली आहे त्यामध्ये हा प्रश्न घेतलाच असता. ठीक आहे, तर यापूर्वी मी पेपर एक्सप्लेनेशनचं मराठीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघून घ्या तुम्ही. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही ऑलरेडीच माझ्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर असेल तर तुम्ही माझा हा जो व्हिडिओ आहे हा इतरांना फॉरवर्ड करा, विद्यार्थ्यांना फॉरवर्ड करा, त्यांना या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.